Currency derivative म्हणजे परकीय चलन, अर्थात फॉरेन करन्सीवर आधारित ट्रेडिंग. फॉरेन करन्सी म्हणजे मुख्यतः US dollar United States, euro European Union, pound United Kingdom, yuan चीन, येन Japan, Russia rouble, Saudi Arabia riyal वगैरे वगैरे. परंतु भारतीय शेअर मार्केटमध्ये सध्या आपण यापैकी फक्त चार करन्सीबरोबरच ट्रेडिंग करू शकतो: US dollar, euro, pound आणि येन. करन्सी एक्सचेंजमध्ये खालीलप्रमाणे या करन्सीज इंडियन रुपीच्या पेअरमध्ये ट्रेड करू शकतो: USD INR, US dollar Indian rupee, EUR INR, euro Indian rupee, GBP INR, British pound Indian rupee, JPY INR, जपानी येन इंडियन रुपी. करन्सीमध्ये इक्विटीप्रमाणेच फ्युचर व ऑप्शनद्वारे ट्रेडिंग करता येते. ते कसे, हे आपण झिरोधा काईट ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये बघूया. करन्सीमध्ये आपण चारच पेअर ट्रेड करू शकतो. त्याप्रमाणे ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये मार्केट वॉचला USD INR, EUR INR, GBP INR आणि JPY INR search करून त्यासंबंधित चालू फ्युचर कॉन्ट्रॅक्ट्स ॲड करूया. आता आपल्या मार्केट वॉचमध्ये चारही पेअरचे फ्युचर कॉन्ट्रॅक्ट्स ॲड झाले आहेत. USD INR ऑक्टोबरमध्ये गेल्यास येथे आपण डिटेल्स बघू शकतो. चालू मार्केटला असणारे बायर्स, सेलर्स, आत्तापर्यंतचा व्हॉल्यूम, तसेच एक्सपायरी डेट, ती आहे 29/10. आता हा फ्युचर कॉन्ट्रॅक्ट बाय करायला गेलो की क्वांटिटी येते एक, पण हा 1000 युनिटचा एक लॉट आहे. प्रॉफिट लॉस 1000 प्रमाणे. हा USD INRचा एक लॉट आपण 1781 मध्ये बाय किंवा सेल करू शकतो. लगेच squareoff करू शकतो किंवा कॅरीही करू शकतो. करन्सीच्या सर्व कॉन्ट्रॅक्टचा एक लॉट हा 1000 क्वांटिटीचाच असतो. एक्सपायरी डेटही एकसारखी असते. सर्वांना व्हॉल्यूमही चांगला आहे, येथे आपण बघू शकतो. करन्सीमध्ये आपण चालूच नव्हे तर पुढील एक्सपायरी डेटचे कॉन्ट्रॅक्ट ट्रेड करू शकतो. उदाहरणार्थ येथे USD INRचा ऑक्टोबरचा कॉन्ट्रॅक्ट तर आहेच, शिवाय विकली व पुढील नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारीचेही कॉन्ट्रॅक्ट उपलब्ध आहे. हे झालं करन्सी फ्युचर कॉन्ट्रॅक्टबाबत. आता आपण ऑप्शन बघूया.